Raigad जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातल्या गडबवाडी ग्रामस्थ बॉक्साईट उत्खननावरती चांगलेच आक्रमक झालेत. बॉक्साईट उत्खनन तात्काळ बंद करा, आमचं गाव वाचवा अशी जोरदार मागणी इथल्या संतप्त ग्रामस्थांनी केली आहे. त्यामुळे raigadमध्ये बॉक्साईट उत्खनन प्रश्न चांगलाच पेटणार आहे असं चित्र सध्या दिसतंय. संतप्त ग्रामस्थांनी बॉक्साईट उत्खनन बेकायदेशीर आहे असं सांगत रुद्रावतार दाखवलाय. त्यामुळे आंदोलक आणि पोलीस यांच्यामध्ये संघर्ष झाल्यानं ह्या ठिकाणी काही काळ वातावरण तणावाचं पाहायला मिळालं. प्रशासन ग्रामस्थांच्या ह्या मागणीवरती पुढे काय कार्यवाही करणार आहे ह्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द.
मीटिंग आल्या तुम्ही, काय मीटिंगचा विषय होता आणि काय ठराव केलाय?
आम्ही सगळे या ठिकाणी आलो आहोत कारण आमची मायनिंग ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे, त्याच्यासाठी एकत्र आलो आहोत. आम्ही आमच्या मुलाबाळांना तिथे मुंबईमध्ये सोडून इथे आलो आहोत. कशासाठी? तर हे पूर्ण जे चालू आहे अनलिगली ते पूर्णपणे बंद झालं पाहिजे. आणि हे पर्यावरण खूप चांगलं होतं इथले, ह्या लोकांनी अनलिगली पूर्णपणे चालू केलं आहे, त्याच्यामुळे सगळं बिघडून चाललं आहे. उद्या जर तिथे आता बघायला गेलात ना, पाठी जाऊन बघा तुम्ही, गावाच्या जवळ येऊन मायनिंग थांबलेली आहे. आणि ती मायनिंग जर उद्या बंद झाली नाही तर ते पूर्ण खोदकाम आहे ना खालपर्यंत गावापर्यंत येऊन ते पूर्ण वाहून जाणार आहे. आणि ते पूर्णपणे बंद व्हावं ह्यासाठी आम्ही पूर्ण तरुण पिढी सुद्धा इथे आज उपस्थित राहिलेली आहे. आणि खूप झटत आहेत, प्रशासनापर्यंत पोहोचले आहेत, पण ती दखल घेत नाही आहेत. त्याची दखल त्याने घ्यावी, नाहीतर उद्या काय त्याचा परिणाम होईल, त्याचा प्रशासन जबाबदार राहील. हीच माझी विनंती आहे.
दादा, नक्की गावामध्ये मायनिंगचा काय प्रश्न, लीगल पॉईंट काय माहिती आहे का? इकडे समोर.
सध्या आम्ही कसं, आम्ही आमच्या गावामध्ये गडबवाडी गावामध्ये मायनिंग चालू आहे, पण मायनिंग त्यांनी असं चालू केलं आहे की आम्ही ॲग्रीमेंट न करता ते लोक खोदकाम करतायत. ते खोदकाम का करतात, त्यांना सपोर्ट कोण करतं, हा पहिला मुद्दा आला. आणि त्या मायनिंगमुळे होणारे दुष्परिणाम म्हणजे आमच्या गावाचं पाणी गेलं आहे. आणि ते जे म्हणजे मायनिंग खोदण्यासाठी जे सुरुंग लावतात, स्फोट करतात, त्याच्यामुळे जो होणारा आवाज तर येतोच आणि त्या स्फोटामुळे गावाला असा धक्का बसतो की त्यामुळे घरांना तडे जाण्याची भीती आहे. आणि उद्या स्फोटामुळे जर स्फोट झाला किंवा उद्या हानी झाली तर आम्हाला ते गाव आहे म्हणजे जशी महाडमध्ये मालिन गावाची अवस्था झाली तशी याच्या पुढे होऊ शकतं. आणि जे ट्रान्सपोर्टचं आहे उद्या ते ट्रान्सपोर्ट, त्याच्यामुळे आम्हाला रस्ते खराब झालेत आमच्या गावचे, पूर्ण पाणी गेलं आहे, ते हे सर्व ह्याच्यामुळे आम्हाला पूर्ण मायनिंग बंद करायची आहे. आणि आम्ही जे प्रशासनाला लेटर दिलं त्याची पोलीस, आम्ही समजा ग्रामपंचायतपासून पोलीस स्टेशन, तहसीलदार ते दिल्ली मुख्यमंत्री, खनिज म्हणजे महसूल मंत्री आहे त्यांच्यापर्यंत आम्ही लेटर दिलं आहे. त्यांच्याकडून आम्हाला कोणता रिस्पॉन्स मिळाला नाही आजपर्यंत. त्याच्यामुळे आम्ही काय केलं की आता आमची स्थानिक जी शिंदे सेना, शिंदे गट आहेत, शिवसेना, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. ते आमच्या मदतीला मदतीला आज आमच्याबरोबर उभे राहिलेत आणि ते आम्हाला याच्या पुढेही मायनिंग बंद करण्यासाठी मदत करतील अशी आम्ही ग्रामस्थांकडून त्यांच्याकडे अपेक्षा ठेवतो आणि त्यांनी आम्हाला सपोर्ट करावे ही त्यांना विनंती करतो.
ताई, तुम्ही गावात लहानाच्या मोठ्या झाल्या, शेजारी समुद्र आहे आणि आता मायनिंगमुळे सगळं नष्ट होणार आहे. काय मागणी असणार आहे महाराष्ट्रात?
सर, महाराष्ट्रात एवढीच मागणी आहे की आमच्या गावामध्ये जी मायनिंग चालू आहे ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे. कारण लहानपणापासून आम्ही जे गाव बघितलं आहे पूर्ण निसर्गरम्य, ते तशी जी हिरवाळी आहे ती गावामध्ये राहिली नाही आहे, गाव ओळखायला येत नाही आहे. ती जी आम्हाला जो फेस करावं लागते ते सर्व प्रॉब्लेम बंद झाले पाहिजे, म्हणून आम्हाला मायनिंग बंद करायची आहे. आणि त्यासाठी शिवसेना प्रमुख यांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावं की ही मायनिंग पूर्णपणे बंद झाली पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
मायनिंगचा प्रश्न आहे.
साहेब, प्रश्न असा आहे आमचा, या ठिकाणी आमची आता ही पोरं आहेत, आम्ही नाही धावत, आमचं वय थोडं झालं, आम्ही थोडं कमी धावतो, मुलं धावतायत, त्यांनी सगळ्या बाजूने सगळे एटर बदलले, मात्र पोलीस दखल घेत नाही, सरकार दखल घेत नाही, कोणी दखल, उलटे आम्हाला फोन धमक्या देतात की तुम्ही तिथे गेलात तर आमची जागा आहे, आम्ही जाणार तिथे, आमचा हक्क आहे तो आम्ही जाणार तिथे, कारण आमचा पाणी गेलेला आहे, रस्ता खराब झालेला आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जाणारच कोणत्याही परिस्थितीत. ती आमची हक्काची जागा आहे, ती यांची काही कोणी बापाची जागा नाही, त्यांना कोणा दिली नाही जागा की तुम्ही येऊन खोदा म्हणून, ते म्हणून या ठिकाणी खोदतायत. आणि आमचे पोरं ते गेला, पोलीस आम्हाला फोन आला की तुमची कंप्लेंट आहे, हे कुठले न्याय आहे? अरे न्याय करा काय तरी ना. आम्ही गरीब आहोत याचा अर्थ असा नाही, आमच्या नोकऱ्या आहेत, आमची सगळी मंडळी नोकरी सोडून आले आहे, प्रत्येक दिवसाचे त्यांचा रोज गेलेला आहे, पण माझा पोलीस पण दखल घेत नाही. आम्ही गेलो आमच्या कारवाई करतात, म्हणजे आम्ही आमच्या जागेत पण जायचं नाही का? मग एक काम करा ना, गावात संपून टाका, आम्ही संपतो, विषय संपेल, न्या तुम्ही जमीन. एवढंच बोलतो.